मुरगूड शहरात सध्या नगरपरिषद निवडणुकीची धामधूम सुरू असतानाच शहरातील दत्त मंदिर स्मशानभूमीत भानामतीचा प्रकार उघडकीला आल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. स्मशानभूमीत टाचण्या टोचलेले लिंबू आणि संशयास्पद वस्तू सापडल्यानं या घटनेची सर्वत्र चर्चा सुरू आहे. मुरगूड नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात राजकीय हालचालींना वेग आला असतानाच एक विचित्र आणि चिंताजनक प्रकार समोर आला आहे. शहरातील दत्त मंदिर स्मशानभूमीत भानामतीचा प्रकार उघडकीला आला आहे. स्मशानभूमीत टाचण्या टोचलेले लिंबू आणि इतर काही वस्तू आज सकाळी नागरिकांच्या नजरेला पडल्या. या घटनेनंतर परिसरात भीतीचं आणि संशयाचं वातावरण पसरलंय. निवडणुकीच्या काळात अशा घटना समोर येत असल्यानं यामागे नेमके काय रहस्य आहे याबाबत चर्चा रंगल्या आहेत. स्थानिक प्रशासन आणि पोलिसांनी या प्रकाराची दखल घेत घटनेची चौकशी सुरू केली आहे. दरम्यान नागरिकांनीही अंधश्रद्धेला बळी न पडता सावधगिरी बाळगण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.